नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीविषयी काही प्रश्नोत्तरांची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या शाहिराने गर्जा महाराष्ट्र हे गीत गायले आहे? A Patthe Bapurao, B Haibitrao, C Krishnarao Sable, D Ramchandra Gurav. योग्य उत्तर आहे सी कृष्णराव साबळे. देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती आहेत? ए पाच, बी चार, सी सहा, डी सात. योग्य उत्तर आहे ए पाच. महाराष्ट्रातील पोवाडा हा कसला प्रकार आहे? ए काव्य प्रकार, बी पाकशैली, डी पोशाख, डी नृत्य. योग्य उत्तर आहे ए काव्य प्रकार. महाराष्ट्राच्या विविध ग्रामीण भागांमध्ये होळीला काय म्हटले जाते? ए लाथमार होळी, बी ढोल जत्रा, सी रंगपंचमी, डी वसंत उत्सव. योग्य उत्तर आहे सी रंगपंचमी. एलिफंटा गुहा या कोणत्या हिंदू देवाला समर्पित आहेत? A Vishnu, B Brahma, C Ganesh, D Shiv. योग्य उत्तर आहे डी शिव. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते संगीत रंगभूमीसाठी प्रसिद्ध आहे? A Lavani, B Kuchipudi, C लचक, डी तमाशा. योग्य उत्तर आहे ए लावणी. खालीलपैकी कोणत्या स्वरूपाची चित्रकला मूलतः महाराष्ट्र राज्याची आहे? ए मधुबनी, बी पहारी, सी कालीघाट, डी वारली. योग्य उत्तर आहे डी वारली. महाराष्ट्रात शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना उत्तेजन देण्यासाठी कोणत्या लोकगीताचे गायन केले जाते? A Bhativali, B Bhaleri, C Chavittu Natakam, D बाउल्सचे संगीत. योग्य उत्तर आहे बी भालेरी.
महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते लोकनृत्य धार्मिक परमानंद व्यक्त करते? ए दिंडी, बी बिहू, सी नाती, डी झुमरू. योग्य उत्तर आहे ए दिंडी. महाराष्ट्रातील काला हा लोकनृत्याचा प्रकार कोणत्या देवाचा खेळकरपणा दर्शवतो? A Ram, B Krishna, C Shiv, D Vishnu. योग्य उत्तर आहे बी कृष्ण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.